आईस्क्रीम पाहिजे? झालं? लग्न म्हटलं तर वराड मंडळीच आलीच, म्हणजे मुलीचं लग्न असलं तर हां दुसऱ्या गावी जावं लागतं ना. तर तेच त्याचीच तयारी चालू आहे. तर टेम्पो सजवायला चालू आहे, म्हणजेच थोडं स्टिकर वगैरे लावायला चालू आहे, बाकी काय जास्त सजावट नाही आहे. तर आता वाजलेत 8 आणि 10 नंतर सर्वजण निघणार. तर रात्री हळद झाली. जास्त पहिली कशी सकाळची हळद असायची, पण आता आदल्या दिवशी हळद करतात. तर रात्री हळद झाली, त्याचाच एक थोडासा फ्लॅशबॅक म्हणून व्हिडिओ बघूया. हळद खेळून झाल्यावर रात्रीच्या पोळ्या वगैरे पाती करतात, म्हणजे काहीतरी दुर्डीसाठी काहीतरी बोलतात, त्यासाठी या पोळ्या बनवायला सर्व महिला चालू आहेत. आता वाजले 10 आणि मुहूर्त आहे 12:45चा आणि पल्ला वाटते मला वाटते 1.5-2 तासाचा अंतर आहे. तर माणसं काय यायला बघत नाहीत, थोडी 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 यायला जमा चालू आहेत. आणि आता आम्ही निघलो आहे, तर इथून कासरवाडात तिथे थांबणार, कारण थोडी पाहुणी मंडळी आहेत आणि तिथून मग पुढे. तर आता आम्ही सध्या आलो आहे कासरवाड्यात, इथे त्यांची थोडी पाहुणी मंडळी आहेत, तिथे त्यांना घेऊन रिसीव्ह करून पुढे निघणार. हे आहे सरवडे गाव, म्हणजेच आमचे बाजारपेठ. तर इथं टेम्पो 2 आहेत थांबवलेत, कारण तिजोरी बेड वगैरे साहित्य आम्ही इथूनच घेतो, तर ते घ्यायलासाठी थांबवलेले आहेत. ते इथं सर्व भरून मग इथून पुढे निघणार.
याच्यात जागा नाही रे आता बसायला.
याचं चप्पल कोण नेलेला माहित नाही. इथूनच सुरुवात होय रे.
मी हुडकावली ती चप्पल कुणी सोडलं मग.
नाही, गाडीन जाणार.
गाडी कोण आहे?
आता आम्ही पोहोचलोय कागलमध्ये. आहे काय घोडा? लग्न झालं पण.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. मंडळी, सगळ्यांनी ऐकून घ्या. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो विनायकं चिंतामणी थेऊरं.
कन्या निघे सासरी, माता घालून भूषण, मन तसे सांभाळ तोडे सरी. बाली कुंकू लावूनी फळ नवे ओटीमध्ये घातले बाला.
मधुवरा करिता दोघे वासंती भोगर्भदान करे सूर्याचला मंगल.
तरी प्रत्येक सहकारी मावसारी.
मारा मारा तुम्ही, माझे काही फोटो नाही.
इकडे बघा दीदी, इकडे बघ दीदी, स्माईल.
आवळून ठेवा. आता मी निघाल आमचा हात निघल पहिलवान आमचा.
बरफ का गोला, बरफ का गोला. अरे बाबा बाबा, ढीग बर आहे बे. स्वीट आणि सॉल्टेड दे ना. झालं झालं. आता टेस्ट दाखवून द्या आम्हाला, कशी सुरखी पिऊ.
काय
स्वीट नाही, मीठ डाल के खाओ ना थोडा मीठ. भाऊ, थोडा मीठ है क्या? लव गुरु, कुणाला काय नाही, कुणाला काय रे देवा. पिल्लू आता टेस्ट करते.
कुणाला पाठवायचं आहे? कुणाला पाठवायचं आहे? अरे बाबा, नुसता ढिगारा लागला बिगडे. तुमची लाईन येते की नाही रे? डबल सात आहे, डबल सात आहे रे, घ्या. तर मंडळी, आम्ही चाललोय आता घरी. जे गावातलं म्हणजे मित्राचं वगैरे लग्न असेल ते पारंपरिक पद्धतीचं, तर मी नक्की फुल व्हिडिओ ते पूर्ण दाखवेन प्रोसेस वगैरे. तर मी एवढी प्रोसेस दाखवाय नाही यामध्ये. हे बघा, कुस्करून आईस्क्रीम खायला लागला माणूसच का जाणार. काय केलं ते?
दाखव की यासनी काय केलंय.
अरे.
सूप केलं, सूप.
सूप किरून ठेवलंय. तर नक्की दाखवेन. तर मी जेवढा होईल तेवढा व्हिडिओ बनवलेला आहे नॉर्मल वगैरे लग्नाचा. मी गावच्या म्हणजे लग्नाच्या पारंपरिक लग्नाचा व्हिडिओ मी कधीच बनवला नव्हता. तर म्हटलं चला एक होऊन जाऊ दे व्हिडिओ. तर ही आणखी जाऊ दे, म्हणजे मानलेली बहीणच आहे समजा, जे सख्या बहिणीसारखीच होती मला ती पण. तर आता मी निघतोय. वाजलेत आता 3:30 वाजलेत. घरी जाईपर्यंत मला वाटते 5 तरी वाजतील, 5 5:30 पण वाजतील. खूप अंतर आहे आणि टेम्पो वगैरे हळूहळू जातो. बाईक काय आमच्याकडे आहेच आहे, बाकी थोडी येतील बाईकनं, थोडी टेम्पोतनंच येतील. तर मी या व्हिडिओचा घेतो इथेच निरोप. तर लास्टपर्यंत आलाच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.